हाय नमस्कार मैत्रिणींनो, आज मी एक खूप वेगळा, खूप सुंदर, इंटरेस्टिंग असा फॅमिली व्लॉग तुमच्या शेअर करणार आहे. तर हे सगळं बघून तुम्हाला समजलंच असेल की हा डोहाळ जेवणाचा व्लॉग आहे. तर माझ्या वहिनीचं डोहाळ जेवण होतं, त्याचा व्लॉग मी तुमच्या शेअर करत आहे. खूप सुंदर असा हा प्रोग्राम झाला, खूप सुंदर डेकोरेशन, याच्यामध्ये डान्स आहे, खूप वेगवेगळे गेम आहेत आणि एक सर्वांग सुंदर हलका फुलका असा हा व्हिडिओ आहे जो बघताना तुमच्या चेहऱ्यावर कायम एक छानशी स्माईल राहील आणि तुम्हाला तो खूप आवडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, आज मी चाललेली आहे गावाला. सकाळी सात वाजता निघालेली आहे. कराडला होता हा प्रोग्राम. खरं तर आठवडाभर खूप पाऊस होता, पण आज लकीली खूप कमी पाऊस होता. तरीसुद्धा कोयनामाईने बघा पात्र सोडलेलं आहे. अगदी थोडासा जरी जास्त पाऊस असता तरी रस्त्यावर पाणी आलं असतं. तर आता मी इथं पोहोचलेली आहे आणि ही माझी मामी मावशी आहे आणि ही माझ्या बाजूला जी आहे ती ललिता मावशी आणि तिच्या सुनेचं मधुराचं डोहाळजेवण आहे आणि या आहेत त्या मधुराच्या आई आहेत. तर या आधीच्या एका ब्लॉगमध्ये मी तुम्हाला माझ्या सगळ्या फॅमिलीची ओळख करून दिलेली आहे. तर आज फक्त मी जिथं गरज आहे तिथंच व्हॉइस ओव्हर देणार आहे. बाकी इथं सगळीकडे एक अँकर होती, खूप छान अँकरिंग करत होती ती. आणि हे आहे डोहाळ जेवणासाठी केलेलं डेकोरेशन. तर जेव्हा आपण अशा गोष्टी बघतो तर आपल्याला सुद्धा आयडिया येते की कसं डेकोरेशन वगैरे करायचं. आणि जरी आपल्याला असं काही करायचं नसेल तरी सुद्धा अशा गोष्टी बघण्यातून आपल्याला एक वेगळाच आनंदसुद्धा मिळतो. तर आता जिथं गरज असेल तिथंच मी बोलणार आहे, बाकी सगळा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा.
हा, वा वा, हे मस्त आहे. आता हे ऐका. आजी तू आबा मी, आजी तू आबा मी, होणार ग कुणी येणार ग, होणार ग कुणी येणार ग.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत या होणाऱ्या आई आणि बाबांसाठी. इकडच्यांचा आवाज आहे ना एक आणि कोणासोबत आहे बरं? आपली लेक, लेकीला घेऊन आईने पटकन स्टेजवरती यायचं आहे. पटकन पटकन माझ्याकडे पहिला जे येतील. येस, आणि ही छोटी आलेली आहे. स्टॉप. आणि आपल्या ह्या गेमची विनर जी मम्माच्या पहिला आलेली आहे आणि तिचं नाव आहे सॉरी सानवी आणि वर्षा.
सानवी.
सानवी आणि वर्षा दोघींनी घ्या. दोघींना मी एक छान असं की जोरदार टाळ्या होऊन जावेत या दोघींसाठी. क्या दोन आणि कोणाकडे आहे बरं आयफोन? त्यांनी आयफोन घेऊन पटकन स्टेजवरती यायचं आहे. जे सगळ्यात पहिला गेमच्या विनर ज्यांचं नाव आहे आसावरी जाधव यांच्यासाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. बलून फुगवून होत नाहीये तोपर्यंत आपण पुढची स्पॉट स्पॉट गेम घेणार आहोत. आता सगळ्यांचं लक्ष इकडे. मधुराला झालेत महिने किती? चार. कुठे दीदी? ती साडीला निरीतीन.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या सांगतात सासर माहेरची खून. रवींद्ररावांचे नाव घेते पाटलांची सून.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत यांच्यासाठी. आणि मधुराकडून यांना मिळत आहे एक छान असं gift. Thank you so much. महिने चार. आणि कोणी आणलीये बरं मधुराच्या बेबी शॉवरला येताना आज कार? कारची चाललेलं आहे हे सगळं. आजी बेबी आल्यानंतर घेऊन जायला लागणार आहे. हा चलो, काय काय काढलंय?
हा बलून बलून आहे.
एक बलून, दोन, तीन, चार, पाच.
खेळातली गाडी आहे. पॅरट काढलाय. दुपटे काढले. जबला आहे. पत्या.
आजीसाठी जोरदार टाळ्या. क्या बात आहे यार. सॉरी, डॅडी आवडतात की मम्मा आवडते? मम्मा. मम्मा. डॅडीच्या डायरेक्ट तोंडावर. डॅडींना कोण आवडतं, मम्मा की मम्मा? मम्मा. शाबास, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत या चिमुकल्या. जास्त की बाबा तेवढा मला झाला आनंद. आणि आपल्या या गेमची विनर जिचं नाव आहे, गेम इथे आहे. आणि मधुराला झाले महिने, तिकडच्यांचा आवाजच येत नाही, जेवण कॅन्सल आहे ना. मधुराला झाले महिने, मधुराला झाले महिने पाच. आणि बघूयात आता मावशी आणि आत्यांमध्ये कोण छान करते नाच. आवाज. इतक्या सुंदर डान्स साठी. ओहो, क्या बात है. मधुरा, ओहो, कमान सगळे. हा, कोण हुशार आहे त्यांच्याकडे बेबीला ठेवून जायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही बेबीला पाणी ग्लासनी पाजवू नका, ते अजून लहान आहे बाळ. हा, हे बघा, तुम्हाला काय करायचं आहे, बेबीला सगळ्यांना झोपायला येत आहे, झो-, झोपवायला येत आहे का हे आपण चेक करूयात आधी. तर तुमच्यापासून सर सुरुवात करूया. तुम्ही बेबीला कसं झोपवणार? बेबी रडतंय, मधुरा आणि शुभमजी बाहेर फिरायला गेलेत गोव्याला आणि बेबी तुमच्याकडे ठेवून गेले, तर बेबी रडायला लागले, बेबीला झोपवा, कसं झोपवणार? हे चांगले आहेत बरं का, हुशार आहेत, जोरदार टाळ्या होऊन देत यांच्यासाठी. हा, पाठीमागे घ्या आता पहिल्यापासून. हा, तुम्ही कसं झोपवणार? बिचारे पाळणा चांगला आहे, पाळण्याची काय गरज नाही, या असं असं करताय. अ, तुम्ही कसं झोपवणार? हा, झोपला. एवढं डेंजर पप्पा आहे. मी ऐकले की झोप नाही तर भूत्या बाबा येईल, यांनी म्हणते झोप नाही तर पप्पा येईल. वा वा, मग रडू देत, आता रडू देत बाळ, हा नाही तर पप्पा येईल. ओके, आणि सो हा, तुम्ही कसं झोपवणार? सांगते की ग्लास, आज बाहेर रडते ते राहिलं बाजूला. सांगते की तुम्हाला ग्लास हातात धरून बघा, प्रत्येक मम्मी जे काम करते, बाळाची आई काम करते, ती काम करत करत बाळाला झोपवते. जरा बघूया की तुम्ही कसं कसं बाळाला झोपवताय. हा, तर यांचं झालंय, तुम्ही थोडं पुढे या, सगळ्यांना दिसू देत. हं. सांगते की नंतर. हा, रडायला लागले हो. हा हा, स्टॉप कर बाई, जाऊ नकोस, लय मारतील बिचाऱ्याला. नाही ऐकलं तर एकच कानाखाली देणार म्हणजे बाळ झोपते. आता तुम्हाला पडलेला प्रश्न मी सांगते, याच्यात सगळे इकडचे सगळे हुशार आहेत बरं का, यांच्याकडे द्यायचं का नाही तो तुझा प्रश्न आहे, तू तो तुझं ठरव आता काय कर. नाही म्हणते, नाही देणार म्हणतोय, देणार ना देणार. ओके, तर यांना प्रश्न पडलाय तो ग्लासचा. आता ऐका ग्लासचं काय करायचंय. आता तुम्हाला बेबीला तर घेतलंय तुम्ही आणि तुमची छान किटी पार्टी, तुम्ही सगळे किटीला गेलात आणि तिथे गेम दिली आहे तुम्हाला. हा ग्लास डोक्यावरती ठेवायचा आणि जमल जमल या गाण्यावरती गोल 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 फिरायचं. ताई इकडून घ्या, त्या बाळाची जरा काळजी करा. ओ सर, ओ सर, त्याला उलट केलंय तुम्ही. क्या बात आहे. अहो, कुणाचं पडलं त्यांनी खाली जावा, ज्यांचं पडलं त्यांनी खाली जावा. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आणि अक्षय सर यांना मिळतंय मधुराकडून एक छान असं गिफ्ट. क्या बात. मी तुम्हाला एक प्रश्न विचारेन. ऍक्च्युली ही गेम म्हणता येणारच नाही, ही आज यांची परीक्षाच ठरणार आहे, कारण काहीच दिवसात हे दोघे मम्मा आणि पप्पा होणार आहेत आणि या मम्मा आणि पप्पांची होणाऱ्या बेबीसाठी किती तयारी झाली आहे हे आता आपण बघणार आहोत. मी त्यांना काही प्रश्न विचारणार आहे, तेव्हा त्यांनी त्याची उत्तरं द्यायची आहे. पण ती उत्तरं, त्याचं उत्तर हे एकतर मधुरा असं असेल किंवा शुभमजी असं असेल. ओके, बेबीचं डायपर चेंज करण्याची वेळ आली तर डायपर कोण चेंज करेल?
ऑब्विसली बिचाऱ्या मधुरालाच करायला लागणार आहे असं दिसतंय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. यांचं ठरलंय की करायचं कुणाला आहे डायपर चेंज, ते याच्यावरून आम्हाला कळालं. यानंतर आपण पुढची पुढचा प्रश्न विचारतोय. बेबी घरी आलंय आणि बेबीसाठी खूप सारी शॉपिंग कोण करेल? बेबीला खेळणी, कपडे कोण जास्त घेईल? दोघंही तयार आहेत बेबीसाठी घेण्यासाठी. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. मधुरा म्हणते मी घेईन आणि होणाऱ्या बाळाचे बाबा म्हणतात मी घेईन. आणि पुढची पुढचा प्रश्न असं झालाय, बेबी खूप आगाऊपणा करायला लागले तर बेबीला एखादा फटका कोण देईल किंवा ओरडेल कोण? बिचारी मधुरा, वाटत नाही तुझ्याकडे बघून तू एवढी डेंजर आहे. बरं शुभमजी, हे असं का हो?
चिडके ना ती म्हणून.
चिडते ती. होय काय मधुरा? हो म्हणते, बिचारी चांगली आहे, लगेच हो म्हटले. आणि यानंतर पुढचा प्रश्न असा आहे, सगळ्या आजी आणि पणजी यांनी स्टेजवरती आजी हुशार निघते हे आपल्याला कळणार आहे. बघा बेबी घरात येणार आहे, बेबी की नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला अभ्यास किती येतोय हे मी बघणार आहे. ओके, तर तुम्हाला काय करायचं बघा, तुम्हाला उलटे अंक म्हणायचे. मराठी घेऊया की इंग्लिश घेऊया? शंभर पासून उलटे मराठी घेऊया, चालेल?
शंभर, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव, शहाण्णव, पंच्याण्णव, चौऱ्याण्णव, त्र्याण्णव, नऊ.
हा नव्वद. आजी आउट झालेली आहे. जोरदार टाळ्या घ्या आजीसाठी.
नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव, शहाण्णव, पंच्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव,
शहाण्णव, अठ्ठ्याऐंशी, पंच्याण्णव. हसतेच हसते, हसतेच हसते. खूप आजीला आनंद झालाय. बेबी कधी एकदा घरी येईल. चलो इकडून घेऊयात. One two three start.
एक्याण्णव, नऊ, एकोण.
एकोणनव्वद कुठे नव्वद. राजश्री आजी यांना आणि अरुण आजी या दोघींनाही मधुराकडून मिळत आहे एक छान असं gift.
अरुणा पाटील.
One two three and open. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. येणारी बेबी असेल बेबी गर्ल. कधी बेबी आणि बनाची पेटी घरी येणार आहे आणि या दोघांची इच्छा पूर्ण होणार आहे. करा ना दोघं धरून. क्या बात आहे, टाळ्या होऊन जाऊ दे. Four two and cut. टाळ्या. क्या बात है.
Before I met you, then I let you walk into my heart. Congratulations.
आज आपण सर्वजण मधुरा हिच्या बेबी शॉवरसाठी या ठिकाणी उपस्थित राहिलात, याबद्दल जाधव फॅमिलीच्या वतीने आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार आणि मनपूर्वक धन्यवाद. आणि जर आजचा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर अँकर तेजस्विनी शहासाठी एकदा टाळ्या व्हायला पाहिजेत. क्या बात आहे, thank you so much. यानंतर ज्यांना ओटी भरायला, येस व्हेरी गुड, होणाऱ्या बेबीच्या नाही नाही होणाऱ्या बेबीची आई आणि बाबा यांच्यासाठी आपण नाही आम्हाला.
तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.